नमस्कार मंडळी, मी आहे गणेश पवार. आपण पाहत आहात बारामती सर्व माहिती असायलाच हवी हा यूट्यूब चॅनल. मी आपल्याला विविध योजनांची माहिती देतच असतो. आत्ताच नुकतीच शासनाने मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना लागू केलेली आहे. या योजनेबद्दलची सर्व माहिती मी तुम्हाला आज देणार आहे. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा. त्यामुळे आपल्याला सरकारच्या नवीन नवीन योजनेबद्दलची माहिती मिळत राहील. चला तर मग सुरू करूया आपल्या या योजनेच्या माहितीबद्दल. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थींना वार्षिक 3 गॅस सिलेंडरचे वितरण करून देण्याबाबत याबाबतचा GR Maharashtra शासनाने दिनांक 30 जुलै 2024 या दिवशी निर्गमित केलेला आहे. शासन निर्णय घेण्यात आला आहे. कोणता? केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे 52.16 लक्ष लाभार्थींना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या पात्र लाभार्थींना कुटुंबाला वार्षिक 3 सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. सदर योजना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या नावाने राबवण्यात येईल. या लाभार्थींसाठी पात्रता काय आहे ते पाहू आपण. लाभार्थींची पात्रता: सदर योजनेचा लाभ मिळण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावाने आवश्यक आहे. सद्यस्थितीत राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेले सुमारे 52.16 लक्ष लाभार्थी सदर योजनेसाठी पात्र असतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थींच्या कुटुंब सदर योजनेस पात्र असेल. एका कुटुंबात रेशन कार्डानुसार केवळ एकच लाभार्थी सदर योजनेस पात्र असेल. सदर लाभ केवळ 14.2 किलोग्रॅम वजनाच्या गॅस सिलेंडरच्या जोडणी असलेल्या गॅसधारकांना अनुज्ञेय असेल. या योजनेची कार्यपद्धती काय आहे? प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थींसाठी काय कार्यपद्धती असेल? तर प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थींना गॅस सिलेंडरचे नियमित वितरण हे त्यांची तेल कंपनी करण्यात येणार आहे. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाचे 3 मोफत सिलेंडरचे वितरणही तेल कंपन्यांकडून करण्यात येईल. म्हणजेच तुम्हाला जी कंपनी गॅस सिलेंडर देत आहे आतापर्यंत, तीच कंपनी तुम्हाला हे 3 मोफत सिलेंडर पण देणार आहे.
परंतु सद्यस्थितीत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत वितरित होणाऱ्या गॅस सिलेंडरची बाजारभावाची संपूर्ण रक्कम ग्राहकाकडून घेतली जाते. तदनंतर म्हणजे त्याच्यानंतर केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत देण्यात येणारी सबसिडी थेट लाभार्थीच्या बँक खात्यात जमा केली जाते. म्हणजे अगोदर तुम्हाला गॅस सिलेंडर आलेला तो आहे ह्या किमतीत घ्यायचा आहे, त्याच्यानंतर गव्हर्नमेंट तुमच्या खात्यावरती सबसिडी जमा करणार आहे. त्याच धर्तीवर तेल कंपन्यांनी राज्य शासनाकडून द्यावयाचे अंदाजे रुपये 530 प्रति सिलेंडर इतकी रक्कम ग्राहकांच्या बँक खात्यात जमा करावी. तेल कंपन्यांकडून राज्य शासनाच्या योजनेचा लाभ दिलेल्या लाभार्थींची यादी कंपन्यांनी त्यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करावी. तसेच लाभार्थीची माहिती दर आठवड्याला शासनाच्या उपलब्ध करून द्यावी. तसेच सदर योजनेत ग्राहकास एका महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडरसाठी सबसिडी देण्यात येणार नाही. जिल्हानिहाय सिलेंडरच्या किमतीत फरक आहे. सबब अंतिमतः तेल कंपन्यांकडून वितरित करण्यात आलेल्या सिलेंडरच्या किमतीच्या आधारावर तसेच जिल्हानिहाय सिलेंडरच्या किमतीच्या आधारावर प्रत्यक्ष खर्च झालेल्या रकमा तेल कंपन्यांना अदा करण्यात येईल. आता आपण हे झालं उज्ज्वला योजनेसाठी पात्र असणाऱ्या महिलांसाठी. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थींसाठी काय कार्यपद्धती असेल, तर राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाच्या 3 मोफत सिलेंडरचे वितरण तेल कंपन्यांमार्फतच करण्यात येईल. सदर योजनेस एका ग्राहकास एका महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडरची सबसिडी देण्यात येणार नाही. आणि या योजनेसाठी आपल्याला जर कसे अप्लाय करायची काय याचा व्हिडिओ मी बनवू वाटत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. आपण ही योजनेची सर्व माहिती आत्ताच पाहून घेतली असेल. आपणाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. जर आपणाला वाटत असेल की या माहितीवरती तो फॉर्म ऑनलाईन कसा भरायचा, अप्लाय कसे करायचे ही माहिती जर मी आपणास द्यावी तर मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. चला तर मग, thank you.